नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरातील अवैध हातभट्टी अड्ड्यांवर पोलिसांचा छापा, तिघांवर गुन्हा दाखल. हवेली तालुक्यातील कदमवाकवस्ती आणि कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील तीन ठिकाणी बेकायदेशीर हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर लोणी काळभोर पोलिसांनी बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी एकाच दिवशी छापे टाकून सुमारे सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत महिलांसह पुरुष असा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नूतन योगेश लोंढे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार कुंजीरवाडी. बजिरंग भरत घोलप, वय तीस वर्षे, राहणार कुंजीरवाडी, मुळगाव, लातूर. वैशाली रवींद्र झेंडे, वय अडतीस वर्षे, राहणार इंदिरानगर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार अवैध धंद्यांविरोधात विशेष मोहीम राबवली जात आहे. त्या अनुषंगाने गस्त घालत असताना पोलिसांना हातभट्टी दारू विक्रीबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी कदमवाकवस्ती येथील इंदिरानगर तसेच कुंजीरवाडीतील दोन ठिकाणी छापे टाकले. वैशाली झेंडेच्या ताब्यातून चौतीस लिटर तर नूतन लोंढे व बजिरंग घोलप यांच्या ताब्यातून चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. एकूण चौऱ्याहत्तर लिटर दारूसह सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पुणे शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, पोलीस हवालदार राणी खामकर, वैशाली नागोडे, विलास शिंदे, रामहरी वणवे, पोलीस अंमलदार शैलेश कुदळे, प्रवीण दडस, प्रदीप गाडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.